सेलिब्रिटी मंडळी प्रमोशनसाठी आणि चर्चेत राहण्यासाठी काय करतील याचा काही नेम नाही. नुकतंच मराठमोळा अभिनेता आणि बिग बॉस फेम शिव ठाकरे सध्या त्याच्या प्रमोशनल ॲक्टिव्हिटीमुळे चर्चेत आला आहे. नुकतंच अभिनेत्याने सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर केलाय. त्या व्हिडिओमध्ये तो चाहत्यांसोबत प्रँक करताना दिसतोय. दरम्यान अभिनेत्याला या विचित्र अवतारामध्ये कोणीही ओळखलेलं नाहीये. शिवने या व्हिडिओमध्ये मुंबईच्या रस्त्यावर चाहत्यांसोबत एक प्रँक केला होता. हा प्रँक करताना त्याने आपल्याला कोणीही ओळखू नये यासाठी हटके अंदाज केला होता. शिवने या व्हिडिओमध्ये प्रोस्थेटिक मेकअप केलेला होता. हा प्रोस्थेटिक करतानाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. यावेळी शिवच्या चेहऱ्यावर मोठमोठे फोड, टक्कल आणि विचित्र अवतार पाहायला मिळत आहे. प्रँक करताना जेव्हा तो लोकांसमोर जातो तेव्हा अनेक जण त्याला घाबरतात. मात्र अभिनेत्याला या विद्रूप अवतारामध्ये कोणीही ओळखत नाही. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर व्हायरल होत असून व्हिडिओची चाहत्यांमध्ये जोरदार चर्चा होत आहे.
नमस्कार, ninety one India news network मध्ये आपले सर्वांचे स्वागत. Ninety one India news network आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच ninety one India news network app Google Play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी W W dot ninety one India news network dot com ला भेट द्या.